जग झोपलेलं असतं तेव्हा माझा शेतकरी बाप मातीशी लढत असतो. थकलेला आहे तो, पण हरलेला नाही. सूर्य उगवण्याआधी जो उठतो आणि सूर्य मावळल्यानंतरही ज्याच्या हातात मातीच असते, तो आहे माझा शेतकरी बाप. त्याच्या हातांवर रेषा नाहीत, इतिहास आहे. घामाच्या प्रत्येक थेंबात आमच्या स्वप्नांचं बी आहे. पाऊस आला तर प्रार्थना, नाही आला तरी मेहनत. नशीब साथ देत नसलं तरी तो मातीशी विश्वासघात करत नाही. लोक म्हणतात शेतीत काही नाही, पण ह्याच शेतीतून देश उभा राहतो आणि घर चालतं. आज तो थकलेला दिसतो, पण उद्या त्याच्या कष्टावर कोणीतरी उभं राहणार आहे. कारण शेतकरी झुकतो कधी, पण तुटत नाही. हा आवाज आहे त्या बापासाठी, ज्यांचं स्वप्न स्वतःसाठी नाही तर आपल्यासाठी आहे.